काल जेव्हा निखिल वागळे निर्भय बनो या कार्यक्रमाला निघाले तेव्हा काही भाजप पदाधिकाऱ्यांकडनं आणि कार्यकर्त्यांकडनं त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आला. तो हल्ला जेव्हा झाला तेव्हा जे गाडी चालवत होते असे वैभव सरोदे आपल्याबरोबर आहेत, ज्यांनी ती गाडी ड्राईव्ह केली होती. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय काय प्रॉब्लेम आले ते, घटनाक्रम कसा होता कालचा?
ज्यावेळेस आम्ही ॲडव्होकेट आसिमजी सरोदे यांच्या घरापासून निघालो, 6:45 ते 7 वाजले असतील. आम्ही प्रभात रोडला आलो. प्रभात रोडला आल्यानंतर गल्ली नंबर 4, प्रभात रोडची गल्ली नंबर 4, तेथे पहिल्यांदा आमच्या गाडीवरती हल्ला झाला. आमच्या गाडीच्या मागं साध्या वेशातले पुणे क्राईम ब्रांचचे पोलीस होते. त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला संरक्षण देण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोर एवढ्या प्रमाणात होते की ते त्यांना आवरता आले नाहीत. त्यानंतर आम्ही खंडूजोबा चौकापर्यंत आलो प्रभात रोडवरनं. तिथं अजून हल्लेखोर आले. हल्लेखोर आल्यानंतर मग तिथं आम्हाला अजून पोलीस आले, त्यांनी आम्हाला तिथं संरक्षणाचा प्रयत्न केला, पण हल्लेखोर जास्त प्रमाणात तिथेही होते. त्यातून आम्ही मग गाडी युटर्न केली. आम्ही SM Joshi पुलावरून वैकुंठ स्मशानभूमीमार्गे आम्ही सेनातला पोलीस चौकीच्या इकडे आलो आणि तिथं आल्यानंतर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आदरणीय प्रशांतदादा जगताप आम्हाला संरक्षण देण्यासाठी तिथं उभे होते. त्यांच्या संरक्षणामध्ये आम्ही दांडेकर ब्रिजपर्यंत आलो. ती दांडेकर ब्रिजला आल्यानंतर काय झालं की टोटल ट्रॅफिक जाम झालं होतं आणि त्या ट्रॅफिक जामचा फायदा घेऊन काही हल्लेखोरांनी आमच्या गाडीची काच फोडली, आमच्याकडे हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ॲडव्होकेट आसिमजी सरोदे यांना दुखापत झाली आणि दुखापत झाल्याच्या नंतर आदरणीय प्रशांतदादा गाडीच्या समोर होते का त्यांचे कार्यकर्ते आले आणि त्यांच्या संरक्षणामध्ये आम्ही साने गुरुजी सभागृहापर्यंत पोहोचलो.
नक्कीच दादा, तसं बघितलं तर मग प्रशांत दादा हे एका लीडच्या भूमिकेत काल आपल्याला बघायला पाहायला मिळाले. प्रशांत दादांची गाडी तेवढ्याच भरधाव वेगात होती आणि त्यांच्या पाठोपाठच तुझी गाडी देखील तेवढ्याच भरधाव वेगात होती. तुझी गाडी देखील फोडण्यात आली होती आणि असं देखील कळतं की गाडी कुठेतरी डिवायडरला कुठल्या तरी चौकात धडकली. तो नक्की काय जरा हे होतं ते सांगू शकशील का?
काय झालं, गाडीची पुढची काच टोटली फुटली होती, त्यामुळे ती पूर्ण ब्लर झाली, मला पुढचं काही दिसत नव्हतं. आता जे कार्यकर्ते आमच्या संरक्षणासाठी आले होते ते मला सांगत होते की गाडी कशी चालवायची. या सगळ्या ह्याच्यात गाडी धडकली असं म्हणता नाही येणार, गाडी डिवायडरतून फक्त चिटकली होती, धडकली असं नाही म्हणता येणार.
आणि दादा, जेव्हा गाडीवरती अंडे आणि सोबतच शाई किंवा काय काय फेकण्यात आलं, सोबतच एक गोळा देखील फेकण्यात आला आमच्या माहितीप्रमाणे, तर त्या बाबतीत काय जरा सविस्तर सांगशील?
गाडीची पुढची काच दगडं मारून फुटत नव्हती, त्यामुळं कुणीतरी गाडीवरती एक लोखंडी बॉल जो म्हणता येईल आपल्याला, तो बॉल फेकला आणि त्या बॉलने ती गाडी फोडण्यात आली आणि नंतर मग गाडीवरती एक मोठा पेवर ब्लॉक फोडला, त्यामुळे गाडीची काच पूर्णतः फुटली.
तर मग जसं की आपण पाहू शकतो आत्ता जे गाडी चालक होते त्यांनीच स्वतःहून सांगितलं की गाडीवरती पेवर ब्लॉक फेकण्यात आला आणि गाडी फोडण्यात आली. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.